नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मस्त चमचमीत सुक्क मटण कसं बनवायचे ते पाहणार आहोत आणि माझ्या पद्धतीने मी तुम्हाला हे मटण बनवून दाखवणार आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि महत्त्वाचं म्हणजे बिना झंझटीचं हे मटण बनवून दाखवणार आहे. याला जास्त मेहनत लागत नाही, जास्त साहित्य लागत नाही. यापुढे तुम्ही हॉटेलचं मटणसुद्धा विसरून जाल, असं मस्त चमचमीत हे सुक्क मटण तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी, हॉटेलच्या मटणला फिके पाडणारे मस्त असं चमचमीत मटण बनवणार आहोत सुक्कं. त्यासाठी इथे मी मटण 1 किलो घेतले. मटणला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा हळद घालायची. हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे. इथे मी 1 किलो मटण घेतलं आहे. अर्धा किलो मटणचा रस्सा बनवणार आहे आणि अर्धा किलो मटण इथे मी सुक्कं बनवणार आहे. तर हे बघा, हळद आणि मीठ व्यवस्थित मटणला मिक्स करून झालेले आणि या पद्धतीनेच गावाकडे हळद आणि मीठ मटणला लावून घेतात. आता त्यानंतर इथे मी गॅसवर पातेले ठेवले. पातेल्यामध्ये 2 पळी तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा पण चांगला परतून घ्यायचा. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे हळद मीठ लावलेलं मटण. मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला एक अर्ध्या मिनिटासाठी हे मटण चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपलं मटण परतून झाले. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि 10 मिनिट मटणला चांगली वाफ येऊन द्यायची. तर 10 मिनिट झालेलं आहे. बघू शकता मटणला पाणी सुटलेलं आहे, मस्त अशी वाफ आलेली आहे मटणला. हलवून घ्यायचं परत एकदा आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आवश्यकतेनुसार भरपूर. तर पाणी घालताना आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की परत एकदा हलवून घ्यायचं आणि इथे आपल्याला गॅस फुल करायचा. एक उकळी येऊन द्यायची. गरम पाणी असल्यामुळे लगेच उकळी येते. उकळी आली की लगेच आपल्याला गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला हे मटण चांगलं शिजवून द्यायचं आहे 15 मिनिटासाठी. यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना सुद्धा पूर्ण आपल्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर हा जो मटणचा रस्सा आहे तो पूर्ण उतू जातो. त्यामुळे आपल्याला असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटासाठी हे असंच शिजून द्यायचं आहे. तर इथे आपले 15 मिनिट झालेले आहे. आता हे मटण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आपल्याला परत हे मटण 20 ते 25 मिनिटासाठी चांगलं शिजून घ्यायचं आहे. यावर अर्धवट झाकण ठेवायचं. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करून घेतला आहे. आता या तव्यामध्ये मी सुकं खोबरं घातले. खोबरं लवकर भाजावं म्हणून मी थोडंसं तेल घातले. सतत हलवत व्यवस्थित आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण लवकर भाजावं म्हणून थोडंसं तेल घालायचं आणि व्यवस्थित चांगला कांदा भाजून घ्यायचा. इथे आपला कांदा मस्त भाजलेला आहे. आता यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळ्या घालायच्या, 1 इंच अद्रक घालायचं, एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा, त्यानंतर कोथिंबीर घालायची. आता मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर हे आपल्याला 7 ते 8 मिनिटासाठी सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
तर बघू शकता मस्त असं हे भाजून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे प्लेटमध्ये काढून मस्त असं हे वाटण वाटून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली. आता या कढईमध्ये 2 पळी तेल घालते आणि तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटलेलं वाटण. वाटण घालण्या अगोदर तुम्हाला जर बारीक चिरलेला कांदा घालायचा असला तर तुम्ही घालू शकता. वाटण व्यवस्थित आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे वाटण चांगलं परतलेलं आहे. पण वाटण परतत असताना आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवर वाटण चांगलं परतून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये एव्हरेस्ट mutton मसाला घालायचा. आणि हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे आपले तेल सुटेपर्यंत मस्त मसाला परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचे, जे आपण उकडलेलं मटण आहे त्यामधला जो रस्सा आहे मिठाचा तो 2 पळी घालायचा यामध्ये. आणि या मिठाच्या रस्स्यामध्ये आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि इथे मी मसाला परतत असताना मिठाचा रस्सा टाकलेला आहे मटणचा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मिठाचा रस्सा जरूर घाला मसाल्यामध्ये आणि या पद्धतीने चांगलं परतून घ्या. बघा तुम्ही अप्रतिम सुक्कं मटण होतं. आणि असंच जर तुम्ही केलं तर हॉटेलचं मटणसुद्धा फिके पडेल तुमच्या मटणसमोर, एवढं अप्रतिम होते. मसाला मस्त इथे मी परतून घेतला. आता यामध्ये मी शिजलेलं किंवा उकडलेलं मटण घातले आणि व्यवस्थित परतून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा मसाला या मटणला व्यवस्थित लागला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घालताना सुद्धा बेतानी घालायचं, कारण आपण उकडून जेव्हा मटण घेतो, शिजवून घेतो त्यावेळेस आपण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे इथे मीठ घालताना बेतानीच घालायचं. आता यावर झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि फक्त 5 मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचे किंवा शिजवून घ्यायचे. बघू शकता असं मस्त तेल सुटलेलं आहे आणि चमचमीतसुद्धा दिसत आहे. यावर आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा मस्त असं आपलं इथं चमचमीत झणझणीत सुक्कं मटण तयार झालेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि हे मी माझ्या पद्धतीने हे मटण बनवलेलं आहे. माझ्या घरी असंच बनलं जातं आणि माझ्या गावाकडे सुद्धा असंच बनवलं जातं. अगदी साध्या सुध्या पद्धतीमध्ये अगदी मस्त असं चमचमीत तयार होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी जास्त मेहनत लागत नाही, जास्त तामझाम करावं लागत नाही, जास्त साहित्य लागत नाही. घरगुती साहित्यामध्ये मस्त चमचमीत तयार होतं मटण हे. तर मंडळी तुम्हीसुद्धा असं जरूर करून पहा आणि तुमच्या गावाकडे तुमच्या घरी असंच बनलं जातं का मटण ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजची ही तुम्हाला सुक्कं मटणची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मी जसं सुक्कं मटण बनवते तशीच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. मस्त लागते खायला, भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही असंच जरी सुकं मटण खाल्लं हे तरी अप्रतिम लागते.
आणि तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही Jhakkas Recipeला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करा. जेव्हा माझे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.